हाय फ्रेंड्स, आज आपण ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याच्या शेंगा याची भाजी करणार आहोत आणि एकदम कशा सोप्या पद्धतीने आणि चविष्ट कशी करायची आहे ते आपण पाहूया. गॅसवरती आपण कांदा आणि खोबरं भाजून घेत आहोत. हे आपले कांदा आणि खोबरं जवळपास भाजून झालेले आहे. गॅस बंद करायचा आहे. ड्रमस्टिक शेवग्याच्या शेंगा हे खूप शरीरासाठी उपयोगी आहेत. याचे पा शेवग्याच्या झाडाचा पाला देखील आपल्याला खूप ड्रमस्टिक हे आहारामध्ये शक्य तेवढं जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. आपण याचं वरण तर करतो, पण मी आज तुम्हाला याची भाजी एकदम सोप्या पद्धतीनं करून दाखवणार आहे. आणि याचं जे शेवग्याच्या झाडाचं पान असतात ते मोरिंगा पावडर म्हणून आपण बाजारामधून घेतो. आपण हे घरी देखील आपल्याला मोरिंगा पावडर बनवता येतं. आता हे मी याची साल काढून घेतलेली आहे. आता याला आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगा मी बॉईल करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण कांदा हे थंड झालेला आहे, याला कट करायचं आहे आणि याची मिक्सर करून घ्यायची आहे. आणि खोबऱ्याचं देखील आपल्याला मिक्सर करून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये आपल्याला अद्रक, लसण, शहाजिरा, दालचिनी सगळंच टाकून आपल्याला हे मिक्सर करून घ्यायचं आहे. कांदा असंच मिक्सर करून घ्यायचा आहे. हे पहा, मी ते हाफ टेबलस्पून जिरं, पाव टेबलस्पून धने, थोडंसं दालचिनी, एक तेजपत्ता, पाच ते सहा लसण पाकळी मी अर्धवट सोलून घेतलेलं आहे, खोबरं चिरून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये काढून टाकून बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. हे पहा, आपण पाहू शकतो एकदम बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. आपण जे भाजून कांदा घेतला होता त्याला मी कट करून या पॉटमध्ये टाकलेलं आहे. याला देखील मिक्स बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, एकदम हे बारीक असं करून घेतलेलं आहे. आता याच्या पुढची कृती पाहूया. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं जिरं मोहरी टाकायचं आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण हे जी कांद्याची कांद्याची पेस्ट केलेली आहे ते टाकायचं आहे. याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे परत. हे भाजून झालेलं आहे. आपण हे जे खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ते पण आपल्याला टाकायचं आहे. मी थोडंसं ठेवलेलं आहे एक चमचा, थोडंसं जास्त वाटत आहे म्हणून. आवश्यक असेल तर आपण टाकून घ्यायचा. तर याच्यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत आपल्याला. थोडे गॅसची फ्लेम कमी करायची आहे. हळद, मीठ आपण चवीनुसार वापरायचं आहे. गरम मसाला, ते पॉकेटचा आहे आणि हा घरी बनवलेला गरम मसाला, लाल तिखट. झणझणीत आपल्याला भावी भाजी हवी असते, त्याच्यामुळे थोडंसं लाल तिखटाचं प्रमाण जास्त वापरलेलं आहे. आणि आता आपण जे व्हिडिओ मी दाखवला होता तुम्हाला कढीपत्त्याचा स्टोअर करून, तो देखील मसाला मी यामध्ये वापरत आहे. अशी भाज्या खिचडी वगैरे असं काही केलं ना त्यामध्ये आपल्याला हा मसाला यूज करायचा आहे कढीपत्त्याचा बनवलेला. मी व्हिडिओ शेअर केलेला आहे ऑलरेडी. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे एक मिनिट. तिखट टाकलेलं असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ भाजून न घेता येतं, पाणीच टाकायचं आहे लगेच. यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपण जे शेंगा बॉईल केलेले आहेत ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. हा आपले शेंगा एकदम मऊ अशी शेंग झालेली आहे. शेंग डायरेक्ट आपल्याला पातेल्यामध्ये शिजवायचं असेल तर वेळ लागतो, त्यामुळे मी याला कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या देऊन दिले घेतलेलं आहे. व्यवस्थित असे मऊ झालेले आहेत. आता आपल्याला ही भाजीची जी आपण ग्रेव्ही केलेली आहे त्यामध्ये आपल्याला हे शेंगा टाकायचे आहेत आणि दोन ते तीन याला याला दोन ते तीन वाफ देऊन घ्यायचे आहेत बारीक गॅसवरती. एकदम मस्त अशी आपली शेवग्याची शेंगाची भाजी तयार झालेली आहे. शेवग्याच्या शेंगा शरीरासाठी खूप चांगल्या आणि पौष्टिक आहेत. याचे खूप असे फायदे आहेत. पूर्ण फायदे काही मी सांगू शकत नाही, आपण सर्च करून आपण पाहू शकतो. आणि याचा मोरिंगा पावडर देखील आपण घरी बनवू शकतो. हे मोरिंगा पावडर मार्केटमध्ये खूप महाग विकतं. मोरिंगा पावडर देखील आपल्या शरीराच्या खूप गोष्टीसाठी फायदेशीर आहे. आपण ही भाजी कशी केली आहे आणि करायची आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर झटकीपट आपली शेवग्याची शेंगाची भाजी तयार झालेली आहे. आपण कशी केलेली आहे ते पण व्हिडिओमध्ये पहा आपण, आणि नक्की आपण ही भाजी एकदा ट्राय करून पहा. शेवगा हे शरीरासाठी खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.